नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची लेटेस्ट बातमी आलेली आहे, ते आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा, कापूस सोयाबीन अनुदान खात्यात 15,000 जमा होण्यास सुरुवात. ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, चला तर थोडाही वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य नेहमीच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असते. अशाच एका महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे, जी विशेषतः कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लक्षित करते. 2023च्या ई पीक पाहणीनुसार या शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यासाठी आणि त्यांना शेतीत येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यास सक्षम करण्यासाठी डिझाईन केली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचे सर्वात लक्षणीय वैशिष्ट्य म्हणजे तिचे व्याप्ती आणि लक्ष. 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. योजनेची रचना अशी आहे की ती लहान आणि मोठ्या शेतकऱ्यांना समान संधी देते. 0.20 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना किमान 1,000 रुपयांची मदत मिळेल, तर त्यापेक्षा मोठ्या क्षेत्राच्या मालकांना प्रति हेक्टर 5,000 रुपये मिळतील. मात्र ही मदत कमाल 2 हेक्टरपर्यंत मर्यादित आहे, जे योजनेच्या न्यायवितरणाचे उद्दिष्ट दर्शवते. या योजनेची अंमलबजावणी प्रक्रिया तितकीच महत्त्वाची आहे जितकी योजना स्वतः. प्रथम शेतकऱ्यांची नोंद ई पीक पाहणी पोर्टलवर असणे आवश्यक आहे. हे डिजिटल प्लॅटफॉर्म वापरणे महत्त्वाचे आहे, कारण ते माहितीची अचूकता सुनिश्चित करते आणि प्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवते. शेतकरी मित्रांनो, जमाबंदी आयुक्त कार्यालय शेतकऱ्यांची माहिती संकलित करते, जी नंतर महायुती क्लाउडवर संग्रहित केली जाते. ही माहिती जिल्हा आणि तालुका स्तरावरील कृषी यंत्रणाद्वारे वितरित केली जाते, जी प्रक्रियेमध्ये स्थानिक प्रशासनाच्या सहभागाचे महत्त्व दर्शवते. आधार प्रमाणीकरण प्रक्रिया हा या योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या महायुतीने विकसित केलेले वेब पोर्टल आधार क्रमांकाचे प्रमाणीकरण करते. ही प्रक्रिया 90%पर्यंत जुळणी अपेक्षित करते, जी योग्य लाभार्थ्यांची निवड सुनिश्चित करण्यासाठी एक उच्च मानक आहे. ही काळजी घेतली जात आहे की फक्त पात्र शेतकऱ्यांनाच लाभ मिळेल आणि योजनेचा गैरवापर होणार नाही.
या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे आहे. हे विशेषतः महत्त्वाचे आहे, कारण हे दोन पीक महाराष्ट्राच्या कृषी अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतात. या पिकांच्या उत्पादनात अनेकदा चढउतार होतात, जे हवामान परिस्थिती, कीटक आक्रमण किंवा बाजारातील अस्थिरतेमुळे होऊ शकतात. अशा परिस्थितीत ही आर्थिक मदत शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची काही प्रमाणात भरपाई करण्यास मदत करू शकते. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही योजना अनेक फायदे देऊ शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे त्यांच्या रोख प्रवाहात सुधारणा करेल, जे त्यांना पुढील हंगामासाठी तयारी करण्यास सक्षम करेल. हे पैसे बियाणे, खते किंवा शेतीचे अवजारे खरेदी करण्यासाठी वापरले जाऊ शकतात. शिवाय ही आर्थिक मदत शेतकऱ्यांना कर्जाच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचवू शकते, जे ग्रामीण भागात एक मोठी समस्या आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापक अर्थव्यवस्थेच्या संदर्भात ही योजना ग्रामीण क्षेत्रात अधिक पैसा आणण्यास मदत करू शकते. जेव्हा शेतकऱ्यांकडे खर्च करण्यासाठी अधिक पैसे असतात, तेव्हा ते स्थानिक व्यवसायांना चालना देतात, ज्यामुळे संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते. हे ग्रामीण शहरी आर्थिक विषमता कमी करण्यासही मदत करू शकते. दुसरे आव्हान म्हणजे गैरवापर आणि भ्रष्टाचाराची शक्यता. जरी आधार आधारित प्रमाणीकरणासारख्या उपायांची योजना केली असली तरी अशा कोणत्याही मोठ्या आर्थिक योजनेत फसवणुकीचा धोका असतो. मध्यस्थांनी किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या प्रणालीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केल्यास ते खऱ्या लाभार्थ्यापासून निधी वळवू शकतात. तिसरे, योजनेची दीर्घकालीन शाश्वतता हा एक प्रश्न आहे. जरी ही योजना तात्पुरती मदत देत असली तरी ती शेतीतील मूलभूत समस्या सोडवत नाही. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना भेडसावणाऱ्या संरचनात्मक समस्या, जसे की बाजारपेठेतील अस्थिरता, हवामान बदलाचे परिणाम आणि उत्पादक खर्चातील वाढ, या एक वेळच्या आर्थिक मदतीने सोडवल्या जाणार नाहीत. हेक्टरी 5,000 रुपयांची मर्यादा काही शेतकऱ्यांसाठी अपुरी असू शकते, विशेषतः जे मोठ्या नुकसानाचा सामना करत आहेत. ही मर्यादा सर्व शेतकऱ्यांना समान वागणूक देण्याचा प्रयत्न करते, परंतु ती प्रत्येक शेतकऱ्याच्या विशिष्ट परिस्थितीचा विचार करत नाही. शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ही योजना काय आहे, याचे पैसे कसे मिळणार आहे, त्यानंतर फॉर्म कसा भरायचा, कापूस सोयाबीन अनुदान जे 15,000 खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे तर ते कसे होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशी नवीन नवीन माहिती, त्याच्यानंतर नवीन नवीन योजना, त्याच्यानंतर दिवसभरातील शेतीविषयक घडामोडी ज्या काय चालू असतील त्या बघण्यासाठी आपला हा तुम्ही जो चालू व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या खाली indian famous farmer हे नाव दिसत आहे. त्याच्यासमोर तुम्हाला एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसत आहे, ते दाबायचं. ते दाबल्यानंतर तुम्हाला बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 नंबरचं ऑप्शन दाबायचं आहे, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.